श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे आषाढी एकादशी आणि तुम्हाला सर्वांना आषाढी एकादशीच्या भरपूर शुभेच्छा. तर आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये एक अतिशय प्रभावी असा हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. संध्याकाळी घरामध्ये आपल्याला कापूर सोबत ही एक वस्तू जाळायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी दूर होतील. मुलांची आपल्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या होत दूर होतील आणि त्याचबरोबर मुलांची प्रगती होईल, घराची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून भगवान श्री हरी विष्णूंची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती भरभरून कृपा होईल. आज आषाढी एकादशी आणि या दिवसापासूनच भगवान श्री हरी विष्णू हे चातुर्मासात चार महिने क्षीरसागरामध्ये योग ना निद्रेमध्ये जात असतात. आणि बघा, या चार महिन्यांमध्ये आपल्याला भरपूर प्रकारचे व्रत वैकल्य करायचे असतात. या चार महिन्यांमध्ये आपल्यावरती भगवान श्री हरी विष्णूंची कृपा प्राप्त राहावी यासाठी आज संध्याकाळी आपल्याला काही प्रभावी अशा सेवा करायच्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला संध्याकाळी घरामध्ये विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र ह्या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. आता बघा, ह्या सेवा जर तुम्हाला म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण केल्या म्हणजेच ऐकल्या तरीही चालेल. तुम्ही यूट्यूबवरती लावून देऊ शकता आणि देवासमोर बसून संध्याकाळी तुम्ही ह्या सेवा ऐकू देखील शकता. त्याचबरोबर एक तुळशीचं पान तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंना आवर्जून अर्पण करायचं आहे. भगवान श्री हरी विष्णूंची जी विष्णू सहस्रनामावली आहे तर त्याचं देखील तुम्हाला आज पठण करायचं आहे. या सर्व सेवा आपण का करत असतो तर या सेवा केल्यामुळे एकतर आपली वाचा सुधारते आणि त्याचबरोबर घरातील जे वातावरण कुठेतरी नकारात्मक झालेलं असतं तर ते सर्व वातावरण शुद्ध होण्यासाठी मदत होत असते. बघा, ज्यावेळेस या काही पवित्र तिथी जवळ येतात त्यावेळेस तुम्हाला हे जे दोष आहे तर ते प्रखरतेने जाणवत असेल की घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भांडण, कटकट, वादविवाद होत असते. घरामध्ये सतत आपल्याला नकारात्मक गोष्टी ज्या आहेत तर त्या घडताना दिसून येत असतात. घरामध्ये वाईट शक्तींचा तुम्हाला प्रभाव जाणवत असतो. अगदी छोट्या छोट्या कारणांवरनं खूप मोठ्या थराची भांडणं जी आहेत तर ती घरामध्ये होत असतात.
पती पत्नीमध्ये भांडण असेल, आई वडील मुलांमध्ये भांडणं असेल तर त्या सर्व समस्या दूर करण्यासाठी घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकून राहावा यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आणि बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरीही आपल्या घरामध्ये कष्टाचं मेहनतीचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत नाही. कुठेतरी घरामध्ये आलेला पैसा हा नेहमी खर्च होऊन जात असतो. आपल्याला लक्ष्मी कशी पाहिजे तर ती स्थिर लक्ष्मी पाहिजे. आणि जर सतत घरामध्ये भांडण होत असेल तर यामुळे लक्ष्मी घरामध्ये कधीच स्थिर राहत नाही. त्यामुळे ज्यावेळेस पृथ्वीतलावरती ह्या ज्या काही सकारात्मक लहरी निर्माण करणाऱ्या तिथी असतात, ह्या तिथींवरती ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये काही उपाय, काही सेवा करतो त्याचं फळ हे नक्कीच आपल्याला हे मिळत असतं. ज्यावेळेस एखादी अडचण येते, एखादं दुःख आपल्यावरती खूप मोठं असतं आणि त्या अडचणीमधनं, त्या दुःखामधनं बाहेर कसं पडायचं हे आपल्याला माहीत नसतं. त्यावेळेस ह्याच ज्या आपण सेवा आत्ता करत असतो त्या सेवा नक्कीच त्यावेळेसमध्ये आपल्याला कामी येत असतात. त्यामुळे ज्या वेळेस या पवित्र तिथी असतात त्या पवित्र तिथींवरती नक्कीच आपण या सेवा करायला पाहिजे. आता आपल्याला हा जो उपाय आहे तर तो कसा करायचा आहे ते आपण बघणार आहोत. बघा, तुम्ही खूप पैसा कमवत आहात पण तुमच्या घरामध्ये जर शांतीच नसेल तर यामुळे कोणत्याही प्रकारच्या त्या पैशाला किंमत नसते. एक वेळेस माणसाकडे पैसा कमी असला तरीही चालेल, पण आपल्या घरामध्ये शांती असणं हे खूप महत्त्वाचं आहे. घरामध्ये पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, ग्रहदोष असेल तर हे सर्व दोष हे दूर होत असतात ज्या वेळेस आपण हे सर्व उपाय जे आहेत तर ते करत असतो. अगदी साधा सोपा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा ते आपण बघूया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती भरभरून कृपा होईल. तर संध्याकाळी हा उपाय तुम्ही पाच ते सात या वेळेमध्ये जर केला तर अतिशय उत्तम. पण तुम्हाला पाच ते सात या वेळेमध्ये हा उपाय जर करणं शक्य नसेल तर तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत करू शकता कधीही. पण संध्याकाळची जी पाच ते सातची वेळ असते तर ती लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याची वेळ असते. त्या वेळेमध्ये जर आपण उपाय केला तर त्याचे अजून चांगले आशीर्वाद हे आपल्याला मिळत असतात. तर नक्की काय करायचं आहे, आपल्याला एक मातीची पणती जी असते तर ती घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला पाच कापूरच्या वड्या ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहे. तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल भीमसेनी कापूर तर मग आपला साधा जो कापूर असतो तर तो घ्या. कापूर घरामध्ये जाळल्यामुळे जो सुवास घरामध्ये दरवळतो त्यामुळे वाईट शक्ती नष्ट तर होतात, पण कापूरमुळे माता लक्ष्मी ही आपल्याकडे खूप लवकर आकर्षित होत असते. तर त्यामुळे तुम्हाला हा जो कापूर आहे तर तो घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो कापूर आहे त्या जी आपण मातीची पंती घेतलेली आहे तर त्यामध्ये ठेवायचा आहे. आणि तूप हे गाईचंच असावं याची आप तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि आपल्याला जी दुसरी वस्तू लागणार आहे ती म्हणजे पिवळी मोहरी. फक्त ह्या दोनच वस्तू आपल्याला लागणार आहे, गाईचं जे तूप असतं ते आणि त्यानंतर तुम्हाला पिवळी मोहरी लागणार आहे.
पिवळी मोहरी ही कोणत्याही जे ता पूजेचं साहित्य असतं ना तर त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल किंवा किराणा मालाचं दुकान असतं तर तिथे सुद्धा पिवळी मोहरी ही मिळून जात असते. पिवळी मोहरी घरामध्ये ज्या वेळेस आपण एखाद्या विशिष्ट तिथीवरती जाळतो त्यावेळेस घरातील वाईट शक्ती नष्ट होतात, पण घरामध्ये त्या कुलदेवीचा, त्या कुलदैवताचा किंवा त्या विशिष्ट देवाचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. आता या सर्व वस्तू तुम्हाला त्या कापूरसोबत ठेवायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हा पहिल्यांदा दिवा हा तुळशीजवळ लावायचा आहे. नंतर हा आपला जो मुख्य उंबरठा असतो बघा, तर त्या उंबरठ्याजवळ तुम्हाला दिवा लावायचा आहे. देवघरामध्ये एक छान दिवा लावून घ्यायचा आहे, कारण अग्नीच्या साक्षीने ज्या वेळेस आपण एखादा उपाय करतो त्यावेळेस त्याचे फायदे हे लवकर आपल्याला मिळतात, कारण ती सेवा डायरेक्ट देवांपर्यंत पोहोचत असते. आता कापूर हा त्या दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा आहे आणि त्या पिवळ्या मोहरीमध्ये तुम्हाला तो टाकायचा आहे. त्यानंतर हे संपूर्ण जे धूर आहे हा कापूरचा आणि पिवळ्या मोहरीचा, तर तो तुम्हाला तुमच्या घरात फिरवायचा आहे. एका हातामध्ये घंटी घ्यायची आहे आणि एका हातामध्ये ही जी वाटी आहे तर ती घ्यायची आहे. संपूर्ण घर, आपलं हॉल असेल, किचन असेल, बेडरूम असेल, संपूर्ण घरातून फिरवायचा. फिरवत असताना मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम यापैकी कोणत्याही एका मंत्राचा तुम्हाला जप करत राहायचा आहे. आता त्यानंतर आपल्या उंबरठ्यावरती जायचं आहे. उंबरठ्यावरनं हा जो कापूर आहे तर तो तुम्हाला सात वेळेस गोल फिरवायचा आहे आणि आपल्या घराला याची आरती जी आहे मुख्य दरवाजाला तर ती द्यायची आहे. त्यानंतर तिथेच उंबरठ्यावरती हा कापूर ठेवायचा आहे आणि तिथे बसून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे जोपर्यंत हा कापूर जळत आहे. कापूर शांत झाला की घरामध्ये यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर त्याची जी थोडीशी राख तयार झालेली असते तर ती घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपाळाला तुम्हाला लावायची असेल. तुमच्या घरातील लहान मुलं असेल, घरामध्ये तुमच्या वयोवृद्ध असेल, आजारी व्यक्ती असेल, तुम्ही स्वतः, पती पत्नी, आजी आजोबा जे घरामध्ये राहतात त्यांनी सर्वांनी आपल्या कपाळाला ती जी राख आहे तर ती लावायची आहे, जेणेकरून आपल्यामध्ये जी काही वाईट शक्ती आहे तर ती नष्ट होत असते. तर असा हा उपाय आहे, करून बघा, फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.